बिल्डर का बेटा है भाई, इसलिए बेल मिल गई भाई, बिल्डर का बेटा है। अबे तो तू भी चुदवा ले अपनी माँ किसी बिल्डर से, बन जा अमीर।
करके बैठा मैं नशे इन माय पोर्शे, सामने आया कपल मेरे अब वो है नीचे।
Pune अपघात प्रकरणातील आरोपीच्या नावाने Rap Song Viral, काय आहे सत्य पाहूयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुणे कल्याणी नगर अपघात प्रकरणातील आरोपी Vedant Agarwal प्रकरण चर्चेत असतानाच त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये एक तरुण रॅप सॉन्ग गात असलेला दिसून येतोय. त्यामध्ये तो रॅपमधून लोकांना शिव्या देत आहे. या रॅप सॉन्गमध्ये हो मी बिल्डरचा पोरगा आहे म्हणून बेलवर सुटलोय असं म्हणत त्यानंतर रॅपमधील तरुण अत्यंत खालच्या पातळीवर जात शिवीगाळ करत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होत असलेला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारचे दोन व्हिडिओ वेदांतच्या नावाने व्हायरल होत आहेत. मात्र हे व्हिडिओज Vedant Agarwal यांचे नसल्याचा दावा त्यांच्या वकील आणि कुटुंबियांनी केलाय. पाहुयात व्हिडिओ.
बिल्डर का बेटा है भाई, इसलिए बेल मिल गई भाई, बिल्डर का बेटा है। अबे तो तू भी चुदवा ले अपनी माँ किसी बिल्डर से, बन जा अमीर। मुझे क्यों आके बोल रहा है फीड पे भैंस, जिसे देखो भाई ये बार बार आ रहे हैं भाई फीड पे कि भाई पोर्शे पोर्शे ने उड़ा दी, दो लोगों की जान ले ली, सत्रह साल का लड़का नशे करके गाड़ी चला रहा था, जस्टिस जस्टिस, कोई इस बारे में बात नहीं कर रहा। सारे बात कर रहे हैं, मेरी फीड पे आके एक लाइन हमेशा बोल के चले जाते हैं, कोई बात ही नहीं कर रहा है इस बारे में। भाई एक काम करो ना भाई, अपनी माँ को नहीं बेच सकते क्या किसी बिल्डर के पास? एक बिल्डर एक बिल्डर पकड़ो, उसे अपनी माँ दो और चुदवा लो।
असा हा एक व्हिडिओ आहे. पाहुयात दुसरा व्हिडिओ.
कुछ सुना सुनोगे कुछ सुनोगे? करके बैठा मैं नशे इन माय पोर्शे, सामने आया कपल मेरे अब वो है नीचे। साउंड सो क्लीशे, सॉरी गाड़ी चढ़ दी आप पे, सत्रह की उम्र पैसे खूब मेरे बाप पे। एक दिन में मिल गई मुझे बेल, फिर से दिखाऊंगा सड़क पे खेल। Playing kerosene funk in my sports car, चार यार मेरे साथ फाड़ देते गांड भाई।
अशा प्रकारचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या पाहायला मिळत आहे. पुण्यातील हिट अँड रनचं प्रकरण ताजं असतानाच हा व्हिडिओ व्हायरल झालाय. सुरुवातीला हा व्हिडिओ पाहताना तो वेदांतचाच आहे की काय असं वाटतं, पण हा व्हिडिओ वेदांतचा नाही, तो वेदांतचा आहे असं सांगून व्हायरल केला जात आहे. त्यावर वेदांतच्या कुटुंबियांनी आणि वकिलांनी तीव्र आक्षेप घेतलाय. चुकीचे व्हिडिओ व्हायरल करून बदनामी थांबवा असं त्यांचं म्हणणं आहे. संबंधित व्हिडिओची पुष्टी Press Marathi करत नाही. हा व्हिडिओ तांत्रिक गोष्टींचा वापर करून बनवण्यात आल्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.